Hello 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 hello. आता हलवतो आखरी जोरात. या ठिकाणी मित्रांनो पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. लागली का नाही? बरोबर आहे ना? लागली बुडाला आग. आणि यांचं असंच आहे, यांचं असंच आहे. मी त्यांना जेव्हा जेव्हा यांचा माझा कार्यक्रम आहे ते बोलून बोलून गेले आहेत, हलू हलू घेतो, हलू हलू घेतो, भेटल तिथं कधी पण घ्या बुवा, भेटल तिथं कधी पण घ्या, पण आज तुमच्या बुडाला बुवा आग चांगली लागली आणि ती आग अजून वाढवणार. तुमची चोच आहे ना, तुमची काली चोच आज बरोबर तिला लाल करतो बघा. आणि म्हणून अगदी थोडक्यात, अगदी थोडक्यात ते लय गरम झाले आज. येताना बुवासोबत बीपीची गोळी घेऊन या. आता भरोसा कुणाचा आहे? उद्या काय झाला बिला तर मला ह्यानं मला मारला, दादा कुठे या मला, बरोबर.
ना, माणूस जेव्हा रागावतो तेव्हा त्याचा बीपी वाढतो. तेव्हा बीपी वाढता वाढता झाला काय झाला आणि माझ्या आला तर जाता कुठे यापाला. यांच्या बायका पोरांना मी काय सांगू, मी मारलं म्हणून असू द्या. बघा चला, बुवा काय म्हणाल सुरुवातीला, म्हणाल इतिहास जाणून घ्या, सामने लांबरे बुवा खडा आहे. अरे तू काय बारा महिन्याचा आहेस, बरोबर ना? इतिहास म्हणतात जाणून घ्या, तुमचा इतिहास तुमचा भूगोल मला सगळा माहिती आहे काय आहे तो बुवा. अमोल दादा, सरड्याची उडी फक्त कुपड्यापर्यंतच, कारण ह्यांची नांगी मी शाबावल तो बघावं तेव्हा. बुवा ए ए बेडका, ए फुगलेल्या बेडका, ए दाढीवाल्या बोकडा, मिशी मिशी दाढी जरी ढेकणा कुठं कुठं शिरतील त्याचा पण पत्ता लागायचा नाही. आणि तुमची ओ बुवा, तुमच्या उड्या कुठपर्यंत आहेत ना मला चांगलं माहिती आहे. आणि बुवा म्हणाले, काय म्हणतात, इतिहास म्हणतात जाणून घ्या, सामने लांबरे बुवा खडा आहे. म्हणून म्हणतोय तुम्ही नऊ महिन्याचं जाव, तुम्ही बारा महिन्याचं. आणि बुवाने आजचा कार्यक्रम माझ्या कवींवरती म्हणजे माझ्या गुरुवर्यांवरतीच ते बोलले, चांगली गोष्ट आहे, दहशत आहे कुठेतरी, है ना? कारण हे असं तुमचं कवी यांची का मी स्तुती करू? कुणी सांगितलं तुम्हाला? तुम्हाला कोणी पैसा दिलाय? बरोबर ना पोरानो? काय रे पोरानो, माझ्या कवींची स्तुती करा, माझ्या गाण्यांची स्तुती करा, तुम्हाला कोणी पैसा दिलाय? आता तुम्हाला फुकट ऍडव्हर्टाईज करायची असेल तर तुम्ही आपली करा बुवा. म्हणून ऐका, पहिला शेर ऐका, ऐका त्यांची लाल चोच बघा हो कशी. मी याला रंगण पण कालच आले वेस्ट इंडिज मधलं, पण त्यांची चोच कशी आता उडवतो बघा. ऐका ऐका शेर ऐका पहिला. ते काय म्हणाल, ते काय म्हणाल, भिडा भिडा म्हणतात, समोर म्हणतात लांबोरे बुवा आहे. म्हणून ऐका शेर ऐका पहिला. आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी बघा, आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे, बरोबर आहे ना? रूपा तेरे सामने गुज्जर खडा है. म्हणून ऐका, आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे. त्या बशीला शोभा देणारा तो पेला आहे. आणि तुमच्या नाकावर तुमच्या मानगुटीवर टिचून बारी करणारा हा पक्क्या गुरुचा चेला आहे बुवा. ए, ए, तुम्हाला माझं ओपन चॅलेंज, ओपन चॅलेंज, जिथं भेटाल तिथं बुडाची आग नाही, खालची चड्डी पण पिवळी करून टाकीन शा बुवा. तुम्ही आणि तुम्ही काय माझं वाकडं करणार आहात? तुम्ही काय प्रेमान, तुम्ही काय भ्रमान, तुम्हाला कशाला एवढा रागवायला पाहिजे? म्हणजे हागाल खाली हाकशील, इथं भरून काढा याप करशील बाकीच्या नाव का काय एवढा मी काय बोललो, काय बोललो मी एवढा? त्यांनी विषय गायला शेवटचा. माऊली ऐका, माझ्या माय माऊल्या वाचले आहेत, त्यांनी शेवटचा विषय गायला. निर्भीड बाणा तोफखाना रानात का गाडला, ही चाल. हा बघा, पण त्यांनी विषय गायला, सांगून सांगून समजून आणि ते उमजून तुला तरी हे कळत नाही. शेवटचा विषय. हा, अरे शब्दांचा जादूगार, अरे तू माझ्यासमोर भंगार आहे, कसला जादूगार? ए तुझी जादू बाकीच्यांवर चालू, आज तुला अरे तुलाच करतो. माझ्या कवींवरती माझ्या माझी गाणी तोडकी मोडकी आहेत, तू मेला नावा ठेव, लोकांना आवडतायत ना, लोकांनी मला उचलून घेतलं नाही ना. अमोल दादा, मित्रांनो, एका शाहिराचे वारंवार मुंबई रंगमंचावरती सहाशे हाऊसफुल होत आहेत. म्हणजे ही येणारी लोक काय इडे का बघायला? आणि ह्या एकटा मोठा शहाणा, हे मोठं शहाणं, हे बाजीराव, हे मोठं धीरूभाई अंबानीच्या घरात काय कारकुनीची नोकरी करतात. त्यांनी विषय गायला, ऐका, ते उघड उघडपणानं बोलले, उघड उघडपणानं बोलले, ऐका. सांगून समजून सांगून समजून आणि उमजून तुला तरी हे कळत नाही. बघा त्यांनी शब्द एक वापरला, तुझ्या गांडीत घालता पाय तू रडशील गधाय धाय. बोललं ना, बोललं का नाही? आता बोला, बोललं ना? आता शूर्पणखेच्या टिंबा टिंबामध्ये पाय कोणी घातला तिथं तुम्ही काय वाकून बघायला गेलं होतं का? तिथं तुमचा कॅमेरा ठेवला होता? ए जादूगार, ए भंगार, कुठलं तुम्ही कवी? हे तुमचं कवित्व. मग आता मी साला काढू आणि म्हणतात गवळणीत साला शब्द बोलायचा नाही. साला, अरे मी तुम्हाला साला बोललो काय? आता तुमची साला मी काढतो शब्द, तुम्ही काय काळजी करू नका. मग मी साला बोललो का तुम्हाला? मी गवळणीचा विषय गायला. आता मी म्हटलं तो तो बसलाय कोणात है ना, आणि तो बसलाय कोणात आणि तो बघ गेला याच्या रानात. मी याच्यात त्यांनी म्हणजे माझी गवळण बाजूलाच राहिली, त्यांनी माझ्या गावावर आलं ते, यार काय संबंध? तुम्हाला माझ्या गावात कचरा काढाय ठेवण बुवा, झाडू माराय झाडू माराय घरात माझ्या तुम्हाला म्हशींचा शेण काढाय घेऊन जाईन सोबत जाताना. आणि म्हणून मी विषय गायला होता, ते काय म्हणाल, ह्यांचं कवी, ह्यांचं कौतुक काय करायचं, हे दांडीत बोलतात, हे गांडीत बोलतात. ऐका मित्रांनो, तो विषय घ्या परवाचा. मी परवाचा विषय गायला होता काल्या गांडीचा. मित्रांनो युट्यूबला हा विषय आहे, मग तो परवाच का नाही बोललो? मी तुम्हाला परवा गायलेला विषय, तुमच्या हातावर कोणी गुल गुल खोबरा ठेवला होता, मग परवाच बोलायचा ना. मी परवा गायलेला विषय काल्या गांडीचा. हा फिरवा जरा दोन मिनिटं बघू. या आहा ये तो विषय ऐका परवाचा. मी परवा ह्यांना गायला होता, मग त्याच्यावर त्यांना उत्तर दिला. परवाचा विषय तुम्हाला गायले ना, पण विषय मी शास्त्रातला गायला होता. बघा, एक शकुनी मामा मित्रांनो, विषय शास्त्रातलाच होता. हे मोठं, हे मोठं, हे काय, हे लय मोठं बुवा आहे. मी ह्यांना मागं पण म्हटलंय, भारतानं जो चंद्रावर यान पाठवला त्याचं कर्ता करवी ते कोण? विकास शेठ आपलं हेच. हो, हेच खाली बसलं होतं दोरी धरून. ते वरती बोललं मी हाय खाली, तुम्हाला काय हाय काय करायची नाही, जावर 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 जावर. तेव्हा गेला तो. एवढं मोठं हे, एवढं मोठं. पण मी विषय परवा शास्त्रातला गायला होता. एक शकुनी मामा, पाच पांडव, शंभर कौरव, दिनान भाव भावांच्या भावकीत वाद कांडाल करून, दिनान भावांच्या भांड लावून एका शकुनी मामानं. मग आपण काय म्हणतो, हा माणूस कल्लावी आहे, हा काला कांड्या करणारा माणूस आहे, याच्यापासून आपल्याला धोका आहे. आणि हे पण त्यातलंच आहे, हे पण कालाकांडीवालच आहे. विषय मी कसा गायला होता, हा हा वसाड्या, बघा परवाचा लावतोय चाड्या, बघा हा शरम सांडीचा, एक नंबर लाबाड लांडीचा, पण हा बुवा आहे काल्या कांडीचा. मी गच लावला, मी गच लावला, असे सरळ सरळ येऊन ग लावताय. आता शूर्पणखेचा कोणी घातला तिथं तुम्ही वाकून बघाय मराय गेलं, कशाला कशाला? म्हणून ऐका, पहिला विषय, पहिला विषय हे म्हणतात ह्यांचा कवी मोठा महाकवी आहे बुवा. माझी वेडी वाकडी लेखणी माझी स्वतःची आहे. मी कुणाला पैसा देऊन उसनी भाड्यानं गाणी आणत, आणि माझी गाणी तुम्ही किती नावं ठेवा, पण माझी गाणी, माझ्या कवींची गाणी त्यांच्या लेखणीत गेलेली माझ्या बसलेल्या समाजाला आवडतात बुवा. म्हणून ऐका, हा पहिला विषय. अरे चूडी मजा न देगी, कंगन मजा न देगा. ऐका, डोंगरातल्या तू गड्या, बघा, अरे डोंगरातल्या तू गड्या, का मारतोस माकड उड्या, मग ठेचीन तुझ्या मी नाड्या, ठेचीन तुझ्या मी नाड्या, तोंड घेऊन जर वसाड्या. सीतामाईला शोधायला मारुती राया गेला. रावण सांगतोय मारुती रायाला, ए माकड तोंड्या, कुठनं आलाय झाडा झुडपातलं आणि माझ्यासमोर माकड उड्या मारतोय, पण तुझ्या नाड्या अशा ठेचीन तर इथनं नाहीसा हो. काय सांगतोय, तोंड घेऊन जा वासाड्या, इथना नाहीसा हो, तुझा तोंड इथनं पहिला काला कर. एवढाच विषय. जरा सांगा, बीपीची गोळी त्यांना द्या, झटका बिटका येईल उगाच, माझ्या याल उगाच कशाला हवाय तो. म्हणून म्हणतोय, डोंगरातल्या तू गड्या, का मारतोस माकड उड्या, डोंगरातल्या तू गड्या, का मारतोस माकड उड्या, ठेचीन तुझ्या मी नाड्या, अरे ठेचीन तुझ्या.
मी नाड्या कोण घेऊन झालं वसाड्या या
डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या, डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या,
या अरे घेशील तुझ्या मी नाड्या, घेशील तुझ्या मी नाड्या, कोण घेऊन झालं वसाड्या या.
डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या, अरे डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या, अरे डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या, अरे डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या.
हे मला सांगतात कानातच होतं बाहेर काढा, पण ह्यांच्या कानात खरंच उंदीर मुतला आहे. मी कुठं बोललो असा पहिल्या बारीत माझ्या की आज माझ्या जोडीला मानाचा गणपती आहे, एवढं तुम्ही मोठा आहो, गणपतीची उपमा मी तुम्हाला देव कशाला, आणि तुम्ही मला म्हणता मानाची कबर, मग मला बोला ना. मी तुम्हाला आधीच सांगितलंय बुवा, तुमच्या मंडळाचा नियम आहे हा बुवा, कलगीतुरा मंडळाचा हा नियम आहे, कोणत्याही शाहिरानं प्रत्येकाच्या गुरुवर्यांवरती बोलायचं नाही बुवा, हा नियम आहे. मग कशाला वास करता, कशाला येतो आमचा माती काय परत? आणि तुम्हाला माझा कवी एवढा आवडतात तर घरात घेऊन जा, बसा रातभर पेन घेऊन लेखणी करत बसा. मग कशाला? राजेश भाऊ आहे ना समोर, आहे ना, तुम्ही सांगितलं ना असं आहे करीन तसा करीन, कधी पण करा, कधी पण करा बुवा, तुम्हाला लढायची ताकद माझ्यात अगदी बिनधास्तपणे आहे. नाही येत मला गाणी लिहिता, मी मान्य केलं प्रत्येक शाहिराला सांगतोय, नाही येत मला गाणी लिहिता, पण जे कवी काही लिहून देतो ते गाण्याची पण ताकद त्या शाहिराची असली पाहिजे. नाही तर असं घराघरात नाचाचा बुवा तयार झाला असता बुवा, लक्षात ठेवा, घराघरात प्रत्येक घरात नाचाचा बुवा तयार झाला असता. आज आदरणीय भारत देशाची गान कोकिळा स्वर्गीय लता दिदी, सुंदर गळा ईश्वराची देणगी होती, पण लता दिदी स्वतः कवित्व कधी केलं नव्हतं, त्यांचे पण कवी होते. मराठी अस्मितेचा मानबिंदू अजय अतुल आज महागायक आहेत, त्यांचे देखील कवी आहेत. मग जाऊन त्यांच्यावर बोला, तुमची भिशा तुम्हाला बघू द्या, या मिशू बिल जाऊन तिथं मारून या, बघा कपडा कुठं कुठं फाडतील तुमचं श्याम. आणि म्हणून दुसरा मुद्दा ऐका, त्यांचा गण आहे त्या चालीवर, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, चाल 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 पोरी माझ्या साथीनं त्या रिमझिम पाण्यानं, ही चाल. विषय कसा आणला बघा, बिन बापाचा जन्माला, बघा अमोल दादा, बुवा तुमचं तुमचं नाही, तुम्ही आमचं आहे ना, तुम्ही आमचं. त्या छोट्या पोराचं कौतुक सर्व करताय, कारण मला अभिमान आहे. आज भले तुर्यवाल असू दे, पण पोरगा माझ्या तालुक्यातला आहे, बरोबर आहे ना, म्हणून म्हणतोय बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला. विषय का माय मावल्यानो, विषय का हो बुवा, कानात कोण असेल पहिला बाहेर काढा, म्हणून म्हणतोय बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला, कोणत्या विचारशील बापाला, अरे कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला, कर्णाचा जन्म, कर्णाचा जन्म वडाची साल वांग्याला लावणार नाही. तुम्ही आलाव काढा, तुम्ही गांडी मारा, कशावर तरी मारा बुवा, पण ज्याला पटवून द्या काय तो लोकांना पटवून द्या. राजेश बुवा नाकात बसलाय म्हणून अगदी उघडपणे नका बोलू. याच्यात याच्यात काय होतं बुवा, तुम्ही कुठेतरी स्वतःचाच अपमान करून घेता बाय. लोकांना सगळ्यांना माहिती आहे राजेश बुवा काय कालचा पोरगा आहे, त्याला तुम्ही किती दहा शिव्या घातल्या तरी लोकांना माहिती आहे. तुम्ही अनुभवी स्वतःला म्हणता ना, मग तसं वागा. कर्णाचा विषय, कर्णाचा जन्म झाला कानातून, त्याला काय बापच नव्हता ना कोण, एवढाच बुवा माझा विषय. म्हणून म्हणतोय, बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला, अरे कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला, बिन बापाचा जन्माला या कोणत्या विचारशील बापाला, कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला. ये. दुसरा मुद्दा, त्यांनी माझ्या गवळणीला भाग दिला, त्यांनी त्यांची गवळण गायली, गोबडी गवळण. बुवा शपथ सांगतो, विषय तुमचा चांगला होता, पण हिथं बसून पण तुमचा शब्द गवळणीचा काहीच ऐका येत नव्हतं बुवा. तुम्ही बोबडं बोललो, तुमची पण वाचा फिरली श्या, पण काय बोललो समजलं नाही बुवा. दुसरा मुद्दा महत्वाचा हा विषय आहे. मी मगाशी मी मगाशी म्हणाल गणपती बाप्पा मोरया, बरोबर आहे ना, जय हिंद जय महाराष्ट्र. यांनी माझ्याहून ऍक्टिंग करून दाखवली. मित्रांनो खरं सांगा, एवढा वाईट राजेश बुवा बोलतो का हो? बोलतो का हो? बोलायला काय नाही म्हणून तुम्ही राजेश बुवाची ऍक्टिंग करून दाखवता. राजेश बुवा काय एवढा मोठा नाही बुवा, पण ईश्वरानं जो काय तोडका मोडका गळा दिलाय ना मला, तुम्हाला माझा चॅलेंज आहे आज. ए नुसतं बुवा बोल बच्चन आणि अमिताभ बच्चन कोण पण करत, मग तेवढं गाऊन तरी दाखवा जरा येऊन, बघू द्या तुमची हिंमत. तुमच्या शिष्य मंडळी पोरांनो, यांच्या नादाला लागू नका, सगळी चांगली पोरा सागरीत झाले बाय, घराण्याचं नाव मोठं करा. हे उद्या कारकोनीची नोकरी करा बसलं, पण तुम्ही थांबायचं नाही. मी वाऱ्या करेन तुमच्यासोबत, आज तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला मोठं करेन. जरी मी छोटा होईन, मी कमी बापाचा होईन, पण तुम्हाला मोठं करेन. लक्षात ठेवा, ह्या तुमच्या बुवासारखा नाही, ह्या तुमच्या बुवाला हार पचवता येत नाही मुळात, किंवा ह्या तुमच्या बुवाला दुसरा मानगोटी बसलेला कोण सहन होत नाही. बक्षीस आलंय माझे बंधू अजय दादा घाणेकर, दादांनी मला बरेच वर्ष शक्तित्रेमध्ये ऍक्टोपॅडला साथ दिली. दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं बहारदार पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. हा, आणि या ठिकाणी माझी बहीण समीक्षा परशुराम हिच्याकडून देखील संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. दुसरा मुद्दा मित्रांनो, एक शेवटचा विषय गातोय, बारी या ठिकाणी संपवतोय. शाहीराणी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते उत्तर या ठिकाणी शंभर नाही दोनशे टक्के चुकलेलं आहे बुवा. अजून प्रयत्न करा बुवा ना, त्यांच्या पहिल्या दोन तीन बाऱ्यांमध्ये त्यांचा जो विषय आहे, जरी आकडी कोयटी कुठं आड आणली तसंच काय पता लागत नाही, पण निश्चित बुवा पुराव्या निश्चित तुमच्या विषयाला हात घालेल. राहिला मुद्दा त्यांनी माझ्या परशुरामाच्या मी जे गाणं गायलं त्या गाण्यावरती हसलंय मला, माझ्या कवीनं हसलंय. बुवा प्रत्येक माझ्या युट्यूबरच्या चॅनलला आज माझं गाणं तीस चाळीस हजाराच्या पुढे निघून गेलंय अगदी थोड्या दिवसात. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही किती भुकता कुत्र्यासारखं, तुमचा तोच काम आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं परशुराम भूमी म्हणजे कोकण भूमी हे मला माहिती आहे बुवा. तिचा निर्माण करता कोण आणि ती निर्माण करण्याचं कारण काय एवढं आल्यावर दुसऱ्या वारीत सांगा. जर नाही जमला गणपतीत आपला झोपाट परत आहे तिथं एकदा आल्यावर सांगा. हा शेवटचा विषय आहे का? अरे सांगतो बडाया आला नडाया. बघा विषय का बानूला मिळवण्यासाठी बुवा आजही सांगतो, जातीवाचक बोलत नाही तुम्ही. जुवारी उगाच विषय लोकांचा गैरसमज, लोकांमध्ये उगाच कुठेतरी आग भडकावण्याचा प्रयत्न करू नका. विषय असा आहे, ज्यावेळेस बानूला मिळवण्यासाठी वेश बदलून खंडेराया जातात, बानूच्या वाड्यात जातात, तेव्हा बानू खंडेरायाला काय सांगते बुवा, एवढाच विषय आहे. तुम्ही उगाच बुवा विषय जिवारी लावून घ्यायचा नाही म्हणून म्हणतोय. अरे सांगतो बडाया तू आला नडाया, अरे गडी तू अडदांडर, मग गडी तू अडदांडर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा. बघा घेऊन घोंगडी खांद्यावर जा, राखाया तू मेंढर. घेऊन घोंगडी खांद्यावर जा, राखाया तू मेंढर.
अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा काय तू मेंढर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा काय तू मेंढर.
हे सांगतो बडाया आला लढाया, सांगतो बडाया आला लढाया, ये गडी तू अडदांडर, अरे गडी तू अडदांडर, ये घेऊन घोंगडी खांद्यावर जा, राखाया तू मेंढर.
अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा काय तू मेंढर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा काय तू मेंढर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा काय तू मेंढर.
या ठिकाणी मगाशी फरमाईश आलेला आहे माझे कीबोर्ड प्लेअर पंकजदादा काताडे यांचा गेल्या वर्षीचा एक गण मित्रांनो सुपर डुपर झालेला गण आयोजकांमधल्याच एका सदस्यांच्या या ठिकाणी फरमाईश आलेली आहे. दादा एका मोकळ्या त्यांची इच्छा पूर्ण करा आणि या ठिकाणी बारी संपवतोय. या यावर्षी देखील मित्रांनो जो त्यांचा गण आहे अगदी गेले चार पाच वर्ष सुप्रसिद्ध असा त्यांचे गण या ठिकाणी होत आहेत. आपण सर्वजण त्यांना उदंड प्रतिसाद देत आहे आणि म्हणून दादा या ठिकाणी विनंती करतो, तिची फरमाईश आलेली आहे तुमच्यासाठी खास, ते आपण एका मोकळ्यात ठेवा आणि बारी या ठिकाणी आपल्याला संपवायचं, कारण त्यांना पण टायमिंग भेटला पाहिजे. काढा आमचे किती साला काढायचे तेवढे, म्हणून म्हणतो.
माझी तब्येत माझी तब्येत खरंच खूप खराब आहे, पण दादांचा, दादा कुठे गेले? मनोज दादा कुठे आहेत? त्यांच्या फरमाईशमुळे मी बोलतोय. या वर्षीचं माझं जे गाणं आलंय वेडावले मन बाप्पा, त्याचा एक शेवटचा अंतरा बोलतोय. हा सुटेल देह कधीतरी देवा, मांडीवर घे तू देण्या विसावा, दिलीस मजला गोड ही वाणी, बुद्धी दे तू गाण्या तुझीच गाणी. गणरायाला माझं एक सांगणं आहे. बेसूर या पंकजाला सुरामध्ये खेळवा, बेसूर या पंकजाला सुरामध्ये खेळवा, गोड गीत व्हावे लाडाच्या ओवी परी, गोड गीत व्हावे लाडाच्या ओवी परी, वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. स्पर्श तुझाचा मंद वाऱ्याचा, स्पर्श तुझाचा मंद वाऱ्याचा, वारा गाई गाणे जरता श्रावण सरी, वारा गाई गाणे जरता श्रावण सरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. पाऊस हा सांगे देव येणार हो घरी.
धन्यवाद दादा, धन्यवाद. आणि म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी या मंडळाचे लाख लाख आभार मानतो. या छोट्याशा शाहिराला या सेवेची आपण संधी दिली, तुमचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आई जुगादेवी चरणी, आई जाकादेवी चरणी प्रार्थना करतो, या लेकरांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या आई लवकरात लवकर पूर्ण कर. शाहिरांना देखील एक सांगणं आहे बुवा, हा दोन तासाचा तुमचा आणि माझा खेळ आहे. लोभ असावा पण राग नसावा बुवा. जे काय असेल एक तुमचा छोटा भाऊ समजून ही माझी चूक पदरात घ्याल अशा आशा बाळगतो. तुम्हाला देखील तुमच्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आई जुगाईची देवीच्या चरणावरती नतमस्तक होऊन आजची सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.